स्पेशल मम्मी जोरात.
कोळंबी भात.
कोळंबी भात. आज कोळंबी भाताचा रेसिपी व्हिडिओवर आलो आता परत. कोकण द्वारा आमचा संपला आणि आता आम्ही बनवणार आहोत कोळंबी भात. तर कोळंबी दाख. तर आता हे काय, हे काय मम्मी?
कोथिंबीर, लसूण आणि चार मिरच्या घेतल्या हिरव्या.
कोथिंबीर, लसूण, अच्छा,
आणि मी दालचीन, लवंग आणि काली मिरी आणि तेजपत्ता घेतला.
काली मिरी, तेजपत्ता इथे आहे, दिसला मला तेजपत्ता. अच्छा, हे तेजपत्ता इथं आहे, इलायची.
तेजपत्ता, इलायची,
हा काय मी आलं लसूण पेस्ट, कोळंबी.
आलं लसूण पेस्ट. आणि ही कोळंबी साफ करून तिला स्वच्छ धुवून तिला मीठ आणि कोकमचं पाणी लावले.
अच्छा, कोकमचं पाणी लावलंय.
एक बटाट घेतलाय आणि बासमती तांदूळ.
बासमती चावल, बटाट पण टाकतात त्याच्यात.
हां, मी टाकते.
अच्छा, बटाट. आणि याच्यात बघूया, पॅन गरम करून ठेवलं, कढई नाही काय बोलतात ते याला, कुकरला गरम करून ठेवलं आणि पहिले तेजपत्ता टाकला मम्मीने आणि खडा मसाला टाकला सर्व काही.
त्याच्यामध्ये कुकर, तेजपत्ता टाकला, सगळं खडा मसाला टाकला,
हा,
अर्धा चमचा हिंग घातली,
अर्धा चम्मच हिंग,
कांदा,
नंतर कांदा.
दोन कांदे घेतले छोटे मीडियम.
अच्छा अच्छा,
आज कुकरलाच करते,
हा, पहिल्यांदा आम्ही कुकरमध्ये करतो कोळंबी भात. आता आम्ही हा टोपात करायचं ॲल्युमिनियमच्या.
टोपात कर.
आणि मागे कमेंट पण केलेला की स्टीलच्या भांड्यात मच्छी करू नये. तसं तर आम्ही स्टीलच्या भांड्यांमध्ये नाही करत, ॲल्युमिनियमच्या भांड्यात असतं आमचं सर्व काही. तर खूप छान कमेंट टाकले, खूप चांगला सजेस्ट पण केला आम्हाला या व्हिडिओमध्ये. कुठल्या तर करलीचे मासे आम्ही ते व्हिडिओ केले ते रेसिपी. आता बरेच लोकांचे छान छान असे कमेंट आले, एकाला तर बोरिंग वाटलं पण ते जाऊ दे, ते मेन्शन नाही करत. आता टमाटर घेतले टाकायला मम्मीने.
मम्मीने आता नमक घेतलं टाकायला. खूप छान, खूप छान.
याच्यात पण लावलेलं आहे ना,
कोळंबीमध्ये पण असं नमक पेस्ट केलेलं आहे.
मिक्स केलेलं आहे. पेस्ट कसं बोलतात,
हम्म. आलं लसूण पेस्ट घेते आता याच्यात दोन चम्मच. आणि हिरवा वाटण. काय काय टाकलं याच्यात परत एकदा सांग.
कोथिंबीर, लसूण आणि मिरची,
कोथिंबीर, लसूण, अच्छा काय लास्टला बोललीस तू?
हिरवी मिरची
हिरवी मिरची टाकली. आणि असा काय रंग येतो, बापरे. रेसिपी व्हिडिओ एवढा बनवणं सोपं नाही आहे. हळद टाकायची.
टाकली
हम्म. आणि असं काय कलर वगैरे येतो. ही आमची लाल तिखट आगरी मसाला, चवीला चांगला आणि तिखट असं आहे थोडाफार, पण चवीला खूप छान आहे.
तीन चमचे.
तीन चम्मच आगरी मसाला टाकला. आणि बहुतेक लोकांना हे आम्हाला मसाला आवडतं, मला खास करून लाडक्या मामीला, आमची ताई, मावशी, मामा, मामी सगळ्यांना हे मसाला आवडतो आमचा आगरी मसाला. आणि हा चिकन बिर्याणी मसाला टाकली, म्हणजे बिर्याणी मसाला पण ते चव येईल आता.
हो,
हे बिर्याणी मसाला चिकन.
मसाला करतो नाही म्हणून कोथिंबीरचं जे पाणी बटाटा टाकू
तर आता काय घेतले, बटाट.
एक.
खूप छान. कोळंबी घेतलं तर टाकायला इथं. हात बाजूला करायचा, ते ब्लर मारते कोळंबीचे. तर हा कोळंबी दिसत तर हात चिक.
तुला घाटू नको, घे.
हा हे बघ दिसला आता असं काही कलर. चल आता खात.
ही ग्रेव्ही झाली.
तर हा कुठला कलर आल्या?
आता
ब्राऊन कलर टाकायला मम्मी तांदूळ हे भिजवलंच नाही काय?
तांदूळ टाकायचे. हा, भिजवून ठेवले.
भिजवलेलं. अच्छा. बापरे, माझा हात गेला कामात ना. क्रॉप कट करणं, पॉज पॉज करून मी शूट करते हा व्हिडिओ. आता मला वाटतं पॉज करावा लागेल.
थांबा आता, एक मिनिट थांबा, टाकते.
मग असं काय हे मला वाटतं पंधरा वीस मिनिटात बनवून होते वाटते.
हा, कुकरला लगेच होतं.
असं इथून कलर मस्त दिसते बिर्याणीचा.
थांब त्यांना.
असं काय पण. आणि किती सिट्या द्यायच्या आपले?
नाही, तीन शिट्या द्यायच्या.
तीन सिट्या द्यायच्या, मग होईल आपली बिर्याणी कंप्लीट. हा, असं काय पाणी आले बघा. बाय, एवढा पण पाणी नको टाकू, सुक्का पाहिजे.
बरोबर आहे.
बरोबर आहे ना? चल, तू सांगतेस तर बरोबर आहे.
मीठ बघू लगेच.
थोडंसं मीठ टाकलेलं आणि आता सिटीला लावायला देऊ आपण. तर आता अशा प्रकारे आम्हाला आता बंद करायचे कुकर आणि मस्तपैकी फास्ट गॅसवरती केले. आता बघू शकता पॅन गॅस करून. आता तीन सिटी द्यायचे. तीन सिटी नंतर मग आपला तयार होईल आपली कोळंबी भात बिर्याणी. चला आता. आणि ही आहे पहिली सिटी. पहिली सिटी झाली. आता दुसरी सिटी किती वेळाने?
दोन शिट्या द्यायच्या.
अच्छा, दोन सिट्या बाकी. पण किती वेळाने लगेच? बघा, अशी झाली बि तयार बिर्याणी, कोळंबी भात, कोळंबी बिर्याणी. आता मम्मी काय टाकतात यात?
तूप टाकते.
तूप. तूप किती चम्मच?
दोन नाही, कमी तीन चार चम्मच तूप टाकू शकतो. कोळंबीमध्ये लय भारी लागते. आता काय परत शिट्या द्यायची काय?
नाही, कुकर असं झाकण लावून वाफेला ठेवायचं.
अच्छा, आता वाफेला ठेवणार आता पण असं मस्तपैकी. बस आता लगेच खायला.
लगेच नाही, थंड होईल.
थंड होईसपर्यंत.
थंड होईल.
हम्म.
बस.
बस एकदम.